अल्प आणि अत्यल्प जमीन असणाऱ्या शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी केंद्र सरकारनं सुरू केलेली प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना राज्यात एक डिसेंबर दोन हजार अठरा पासून राबवायला सुरुवात झाली. मात्र या पंतप्रधान किसान योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये घोटाळा झाल्याचं उघड झालंय. शेतकऱ्यांसाठी असलेल्या या योजनेमध्ये बोगस मुस्लिम लाभार्थी असल्याचं दिसलंय. या मुस्लिम लाभार्थ्यांचं पश्चिम बंगाल कनेक्शन सुद्धा उघड झालंय. महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यात नाशिकच्या कळवण तालुक्यातील भादवण गावात तब्बल एकशे एक्क्याऐंशी बोगस लाभार्थी असल्याचं समोर आलंय. कळवणच्या भादवण गावात एकही मुस्लिम कुटुंब रहिवासी नाहीत, मात्र सरकारच्या पोर्टलवरती आणि सरकारी दप्तरी भादवणचे स्थानिक म्हणून नोंद असल्याचं देखील दिसतंय. तर मग हे एकशे एक्क्याऐंशी मुस्लिम लाभार्थी आले कुठून, असा सवाल ग्रामस्थ करतायत. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेमध्ये महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यात नाशिकच्या कळवण तालुक्यातील भादवण गावात तब्बल एकशे एक्क्याऐंशी बोगस लाभार्थी असल्याचं समोर आलंय. कळवणच्या भादवण गावात एकही मुस्लिम कुटुंब राहत नसताना सरकार दप्तरी भादवणचे स्थानिक म्हणून हे एकशे एक्क्याऐंशी मुस्लिम लाभार्थी आले कुठून, असा सवाल उपस्थित होतोय. या संदर्भात माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग आपल्या सोबत आहेत. प्रशांत, हा काय घोळ आहे?
श्वेता, खरं तर आपल्या देशातल्या प्रत्येक शेतकऱ्याला आधार द्यावा म्हणून पंतप्रधान किसान योजना ही योजना अत्यंत चांगली योजना केंद्र सरकारने आणली. आणखी या माध्यमातून गरजू शेतकऱ्याला एक मदत द्यायला सुरुवात केली. आणखी या योजनेच्या पहिल्याच टप्प्यात जर का आपण आता एक्झाम्पल म्हणून भादवण नावाचं हे गाव बघतोय तर या ठिकाणावरनं तीनशे म्हणजे म्हणजे जवळपास आपण बघतोय की या ठिकाणावरनं ज्या लोकांनी लाभार्थ्यांनी अप्लाय केले होते तर ते होते एकशे ऐंशी आणि त्यातले एकशे चोपन्न हे शेतकरी होते. आणखीन सव्वीस शेतकऱ्यांना केवायसी अपडेट नसल्यामुळे त्यांना पुन्हा एकदा अपात्र ठरवण्यात आलं. आणखी त्यांच्याकडनं हप्ते सुद्धा वसूल करण्यात आले. आणि ज्यावेळेस या शेतकऱ्यांनी दाद मागायला सुरुवात केली त्यावेळेस धक्कादायक माहिती रेकॉर्डवर आली. जवळपास एकशे एक्क्याऐंशी असे शेतकरी या यादीत सापडले की ज्यांना पहिलं अनुदान वितरित झालं. आणखी विशेष म्हणजे सगळेच्या सगळे मुस्लिम होते. News eighteen lokmat या विषयाचा पाठपुरावा सुरू केला, कारण या गावाचा पाचशे वर्षांचा इतिहास आहे की या गावामध्ये एकही मुस्लिम कुटुंब राहत नाही. मग जर एकही मुस्लिम कुटुंब राहत नसताना एकशे एक्क्याऐंशी लाभार्थी आले कुठून? आपण पाठपुरावा सुरू केला. आणखीन अनेक वेगळ्या प्रकारचे धक्कादायक पुरावे समोर आले. सरकार दप्तरी सकीर अलम म्हणून ज्या शेतकऱ्याला दोन हजार रुपये अनुदान वितरित झालेले आहे पहिला हप्ता, याच्याच बँक अकाउंटचा मागोवा आपण सुरू केला. आणखीन थेट News eighteen lokmat हे वेस्ट बेंगॉलपर्यंत पोहोचलं आणि वेस्ट बेंगॉललाच याच अकाउंटचं नाव हसीबुल रहमान म्हणून रेकॉर्डवर समोर आलं, जे दिनाजपूर जिल्ह्यातलं आहे. हे असं एक नाही, दोन नाही, तर तब्बल एकशे एक्क्याऐंशी पुरावे न्यूज एटीन लोकमतच्या हाती लागले आणि हे सगळ्यात धक्कादायक गोष्टी मानल्या जातात. म्हणजे या गावातले जे स्थानिक शेतकरी आहे ज्यांना अपात्र ठरवलं केवायसी अपडेट नसल्यामुळे, तर त्यांच्याकडनं दिलेलं अनुदान सुद्धा परत घेण्यात आलं, जे दोन दोन हजार रुपये वितरित करण्यात आले होते. आणि जर फक्त मुस्लिम एकशे एक्क्याऐंशी लाभार्थी जे आहेत आणि यांना जे अनुदान दिलं गेलेलं आहे त्याच्या रेकॉर्डवर आजही सरकार दप्तरी केवायसी not updated म्हणून शेरा आहे.
आणि जर का त्यांचं केवायसी अपडेट झालं तर तब्बल अठरा ते एकोणीस हप्ते जे वितरित झाले ते सगळेच्या सगळे या शेतकऱ्यांना मिळू शकतात. हा सरळ सरळ घोटाळा आहे, फ्रॉड आहे, हा तंत्रज्ञानाचा दुरुपयोग आहे. आणखीन हा जो वेस्ट बेंगालमधनं हे रॅकेट वापरलं गेलेलं आहे, आणखीन या माध्यमातून महाराष्ट्रातल्या एका गावामध्ये जर का ही अशी परिस्थिती आहे, आपण जर का या विषयात विचार केला तर ही योजना देशातील अठ्ठावीस राज्यात आणखीन आठ केंद्रशासित प्रदेशामध्ये राबवली गेली होती. महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे आहेत, एक्केचाळीस हजार गावं आहेत, तीनशे अठ्ठावन्न शहरं आहे. जर का एका गावामध्ये एकशे एक्क्याऐंशी बोगस लाभार्थी समोर येत आहे तर मग याची व्याप्ती अजून कुठे असू शकेल? प्रशासकीय यंत्रणांनी तातडीनं पहिला हप्ता वितरित करतानाची जी यादी होती, त्यानंतर अपात्र ठरवलेल्यांची यादी आहे, तिचा मागोवा घेण्याची आवश्यकता आहे.
बरं.
ती घेतल्यानंतर यातलं दूध का दूध आणि पाणी का पाणी सत्य येईल.
हम्म.
न्यूज एटीन लोकमतनं ज्यावेळेस या पूर्ण विषयाचा पाठपुरावा सुरू केला, भातगण गावातील ग्रामपंचायतीचे सरपंच अतुल पवार, गौतम जाधव या युवकांनी सुद्धा या विषयामध्ये लक्ष द्यायला सुरुवात केली. पूर्ण गाव एकत्र झालं, स्थानिक आमदारांना पाठपुरावा सुरू केला, तहसीलदारांकडेही गेले, वारुळे म्हणून तहसीलदार त्यांच्याकडनं योग्य ती उत्तर त्यांना मिळालीच नाही.
बरं.
यामुळे या विषयामध्ये न्यूज एटीन लोकमतनं थेट जिल्हाधिकारी जलज शर्मा नाशिकचे यांना संपर्क केला.
हम्म.
ताबडतोब तपासणी केली गेली आणि जे पुरावे एकशे एक्क्याऐंशी लोकांचे जे मुस्लिम कनेक्शन सगळं समोर आलं वेस्ट बेंगॉलचं, जे न्यूज एटीन लोकमतनं उघडकीला आणलं, हे प्रशासनानं मान्य केलंय. आता मान्य केलंय, याच्या पुढची तयारी काय, पुढचं पाऊल काय, हे असे अनेक धक्कादायक प्रश्न समोर येत आहे. कारण विषय फक्त हा एका गावातल्या एकशे एक्क्याऐंशी लाभार्थ्यांपुरता नाहीये, तर महाराष्ट्रातल्या एक्केचाळीस हजार गावं आणि तीनशे अठ्ठावन्न शहरी भागातल्या शेतकऱ्यांना सुद्धा याचं वितरण झालंय.
बिलकुल. हां. बिलकुल.
श्वेता.
प्रशांत, या सगळ्या माहितीसाठी धन्यवाद. यानंतर या बुलेटिनमध्ये बघूयात पंचवीस मिनिटं पन्नास बातम्या. नीलम गोऱ्हेंनी ठाकरे गटावरती केलेल्या आरोपांनंतर संजय राऊतांनी जोरदार हल्लाबोल केला. मात्र टीका करताना राऊतांची जीभ घसरली. नीलम गोऱ्हे निर्लज्ज आणि विश्वासघातकी बाई आहे असा आरोप त्यांनी केला. संजय राऊतांच्या वक्तव्याचा संजय शिरसाटांनी चांगला समाचार घेतला. एका बाईला निर्लज्ज म्हणताना लाज वाटत नाही का असा सवाल त्यांनी केला. तर असे शब्द वापरण्याचा आणि महिलांचा अपमान करण्याचा अधिकार कुणी दिलेला नाही असा हल्लाबोल शिरसाटांनी केला. संजय राऊतांनी नीलम गोऱ्हेंवर सडकून टीका केली. नीलम गोऱ्हे सभागृहात लक्षवेधी लावण्यासाठी आणि प्रश्न विचारायला देण्यासाठी किती पैसे घेतात याची माहिती माझ्याकडे आहे, या सगळ्याचे पुरावे माझ्याकडे आहेत असाही दावा राऊतांनी केला. माजी महापौर विनायक पांडेंनी नीलम गोऱ्हेंवर गंभीर आरोप केले. उमेदवारीसाठी गोऱ्हेंनी पैशाची मागणी केली. त्यांना पैसे देऊनही उमेदवारी न मिळाल्यामुळे पैशांची मागणी करण्यात आली. मात्र पैसे देण्यास नकार दिल्यामुळे त्यांना धमकी देऊन पैसे वसूल केले असा गंभीर आरोप विनायक पांडेंनी केला. संजय राऊतांनी साहित्य संमेलनावरनं शरद पवारांवर सुद्धा निशाणा साधला. शरद पवार हे संमेलनातील राजकीय चिखलफेकीला जबाबदार आहेत, त्यामुळे पवारांनी सुद्धा याबाबत बोलावं असं वक्तव्य करत संजय राऊतांनी नाराजी व्यक्त केली.
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना कानमंत्र दिला. प्रशासनात पारदर्शकता, प्रामाणिकता, शिस्त आणण्यासाठी सर्व प्रयत्न करा असा सल्ला दिला. दिल्लीतील शपथविधी दरम्यान मोदी आणि फडणवीसांमधील भेटीचा हा तपशील समोर आला. रवींद्र धंगेकर उद्या मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. त्यासाठी त्यांनी उद्या कार्यकर्त्यांची बैठक बोलावली आहे. कार्यकर्त्यांशी चर्चा करून धंगेकर निर्णय घेणार आहेत. काँग्रेसमधील गटबाजीमुळे नाराज असलेले धंगेकर शिवसेनेत जाण्याची शक्यता आहे. रामराजे नाईक निंबाळकर यांनी विरोधकांना कडक शब्दात इशारा दिला. मी अजूनही थकलेलो नाही, माझं डोकं चालतंय तोपर्यंत तुम्ही काळजी करू नका, खुर्चीत बसून संपवेन असा इशाराच रामराजे नाईक निंबाळकर यांनी विरोधकांना दिला. ओबीसींच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी अर्थसंकल्पात तरतूद करण्याची मागणी राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे यांनी केली. मागणी मान्य न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय.
हेडलाइन्स प्रायोजक राजयोग पेंट्स, आनंद तुमचा, रंग आमचा.
दिव्यातील अनधिकृत इमारतींच्या पाडकामावरून रहिवासी संतप्त, घरं रिकामं करण्यास नकार, पेट्रोलच्या बाटल्या घेऊन नागरिक उतरले रस्त्यावर. छत्रपती संभाजीनगरात काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांविरोधात आंदोलन. नरेंद्र महाराजांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्यानं भाविकांचा संताप, फोटोला जोडे मारत घोषणाबाजी. नीलम गोरे निर्लज्ज विश्वासघातकी बाई, टीका करताना संजय राऊतांची घसरली जीभ. लक्षवेधी लावण्यासाठी गोरे किती पैसे घेतात, संजय राऊतांचा सवाल. साहित्य संमेलनातील चिखलफेकीला शरद पवारही जबाबदार, संमेलनाबाबत पवारांनी बोलावं, संजय राऊतांचा हल्लाबोल. विधानसभेच्या उमेदवारीसाठी नीलम गोरेंनी माझ्याकडूनही पैसे घेतले, नाशिकचे माजी महापौर विनायक पांडेंचा आरोप. पैसे घेतल्याशिवाय काम करत नसल्याचं म्हणत गोरेंवर डागली तोफ. शरद पवारांची संध्याकाळी पत्रकार परिषद. संमेलनातील वाद आणि आरोपांवरून शरद पवार काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष. मस्ती कराल तर घरी जाल, मुख्यमंत्र्यांनी दम दिला. पी एस आणि ओ एस डी सुद्धा मुख्यमंत्री ठरवतात, आमच्याही हातात काही नाही, कृषी मंत्री कोकाटेंचं मोठं विधान. छत्रपती उदयनराजेंना वाढदिवसानिमित्तानं चाहत्यांकडून चांदीचं सिंहासन भेट. पुण्यातील मित्र परिवाराच्या अनोख्या भेटीची चर्चा.
मारणे टोळीला पुणे पोलिसांचा दणका. गुंड गजा मारणेसह टोळीवर लावला मकोका. देवेंद्र जोग मारहाण प्रकरणी मोठी कारवाई. जळगावमध्ये दहावीच्या सीबीएसई परीक्षेचा फज्जा. शिक्षिकेनंच केलं कॉपीसाठी मदत. प्रश्नपत्रिकेचा फोटो काढून उत्तर लिहिण्यास मदत.